सोलापूर लोकसभेची मौनी आणि अदृश्य खासदार असण्याची ही ओळख आता मोडण्याची शक्यता आहे. संसदीय कार्यप्रणालीचा अनुभव असणारे अभ्यासू आणि भाजपचे पक्षश्रेष्ठी आणि संघ विचाराचे राज्यसभेचे माजी खासदार अमर साबळे यांना लोकसभेची उमेदवारी ही मिळण्याची शक्यता आहे. सोलापूर लोकसभेसाठी राजकीय समीकरणे ही कशी आहेत यासाठी सह्याद्री न्यूजचा हा खास रिपोर्ट आपण आता पाहूया. सोलापूर लोकसभेच्या राखीव जागेसाठी अनेक जण हे इच्छुक आहेत. त्यामध्ये खासदार जयसिद्धेश्वर स्वामी, राजू माने, विश्रांत गायकवाड, व्यंकटेश स्वामी यांनी लोकसभा निरीक्षकांची भेट ही काल घेतली होती. तर राज्यसभा खासदार अमर साबळे, माजी खासदार शरद बनसोडे, आमदार राम सातपुते यांची नावे ही पदाधिकाऱ्यांनी सुचवली आहेत. विद्यमान खासदार जयसिद्धेश्वर स्वामी यांच्या जातीचा दाखला हा जात पडताळणी समितीने रद्द केला होता. तसेच मौनी खासदार म्हणून त्यांची ओळख ही निर्माण झाली आहे. मठाधिपती असल्यामुळे जनतेत जाण्यापेक्षा त्यांनी मठामध्ये बसूनच राहिल्याने ते मतदारांना 5 वर्षात कधीच दिसले नाही. त्यामुळे ते अदृश्य खासदार म्हणून देखील त्यांचा परिचय करण्यात येतो. बिनाकामाचे खासदार अशी देखील त्यांची ओळख झाली आहे. त्यामुळे त्यांना आता उमेदवारी मिळण्याची शक्यता वाटत नाही. तसेच माजी खासदार शरद बनसोडे हे 2014 नंतर निवडणुकीच्या तोंडावरच सोलापुरात फिरकतात. तसेच त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये सोलापूरसाठी असं विशेष काही केलं नव्हतं. राहिला प्रश्न आता राज्यसभेचे माजी खासदार अमर साबळे यांचा. भाजप पक्षश्रेष्ठी यांच्या मर्जीतील म्हणून ते ओळखले जातात. संघ परिवाराशी त्यांचे सलोख्याचे संबंध आहेत. तसेच संसदेच्या वरिष्ठ सभागृहात काम केल्याचा त्यांना दांडगा अनुभव देखील आहे. उपद्रव्य मूल्य कमी असणारे आणि सर्वांशी सलोखा ठेवणारे अमर साबळे यांना सोलापूर लोकसभेची उमेदवारी मिळण्याची आता दाट शक्यता व्यक्त केली जात आहे. तसेच ते ओरिजिनल अनुसूचित जातीचे आहेत. त्यामुळे भाजपाला अनुसूचित जातीचा ज्या रोषाला सामोरे जाण्याची भीती होती ती आता राहणार नाही. तसेच राज्यसभेत अमर साबळे यांनी केलेली कामगिरी आता आपण पाहूया. अमर साबळे यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये अधिवेशनात त्यांची ही 92% उपस्थिती लाभली होती. विविध 56 प्रश्नावर त्यांनी चर्चेमध्ये सहभाग घेतला होता. तसेच राज्यसभेत अमर साबळे यांनी 413 प्रश्न विचारले होते, तर 6 खाजगी विधायक म्हणजेच कायदे त्यांनी मांडले आहेत. एकंदरीत माजी खासदार अमर साबळे यांना उमेदवारी दिल्यास त्यांचा अनुभवाचा फायदा हा सोलापूरच्या विकासासाठी होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. 20 HP ते 120 HP पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर 55 चे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.